गोरगरीब आणि गरजू तसंच मध्यमवर्गीय कुटुंबांना दोन वेळचं अन्न मिळावं या हेतूनं केंद्र सरकारनं मोफत अन्नधान्य योजना सुरू केली आहे. गेल्या काही वर्षांपासून देशातील 80 कोटी नागरिक या योजनेचा लाभ घेत आहेत. मात्र योजनेसाठी पात्र नसलेल्या अनेक कुटुंबांकडून मोफत अन्नधान्य योजनेचा लाभ घेतला जातोय. त्यांचा शोध घेण्यासाठी आणि बोगस शिधापत्रिका धारकांना चाप लावण्यासाठी शासनानं रेशन कार्ड धारकांची केवायसी सुरू केली आहे. 31 डिसेंबरपर्यंत केवायसीची मुदत आहे. मुदतीत केवायसी न करणारे आणि बोगस शिधापत्रिका 1 जानेवारीपासून रद्द केल्या जाणार आहेत. देशातील अनेक गरजू कुटुंबांना दोन वेळचं जेवणही मिळत नाही. अशा लोकांसाठी केंद्र सरकारनं मोफत अन्नधान्य योजना सुरू केली आहे. देशभरातील जवळपास 80 कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होतोय. दुसरीकडे या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. या पार्श्वभूमीवर अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आलाय. बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारनं केवायसीची प्रक्रिया सुरू केली आहे. 31 डिसेंबरपर्यंत केवायसीची मुदत आहे. मुदतीत केवायसी न करणारे आणि बनावट शिधापत्रिका रद्द करण्याची प्रक्रिया 1 जानेवारीपासून सुरू होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पात्र कुटुंबांना गहू, हरभरा आणि साखर यासह स्वयंपाकघरातील एकूण 10 वस्तू लवकरच मोफत वितरित करण्याची योजनाही आखली जाते आहे.